Baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark. Samruddhi dhaba.
Wow Samruddhi dhaba टाकायचा आम्हाला.
पहिलं हे नीट करून दाखव. सावकाश हो. त्याला अरुणने परत मारलंय. हे जरा खण उघडा, ह्याच्यात काय ठेवलंय बघा. दुसरे मान्यवर सुद्धा व्यासपीठावर आलेले आहेत. तर व्यासपीठावरती मान्यवरांचं आगमन झालेलं आहे. इथे सायनस एरियामध्ये असं ब्लॉक वाटत होतं. पिशवी ठेवून द्या. हे काय आहे हे? आज 31st असल्यामुळे एक छोटासा प्लॅन झालाय. रान बिर्याणी असं.
रान तंदूर.
Sony, I am seeing first time in my life like this. What is it? Finally.
Shri Swami Samarth.
Good morning, welcome to a new vlog. Today is 31st. Nothing is planned for today. Currently, everything is nice and sweet. Please meet my son, my dear son, Aru. And please meet Akshatatai. Shoni. आम्ही मध्यंतरी एक थोडीशी मोठी ट्रिप प्लॅन केलेली. मोठी म्हणजे 2-3 दिवसांची होती. महाराष्ट्रातले काही देवदर्शनं करायची होती, पण काही कारणाने ते कॅन्सल झाले. आता ते सगळं मी रिपीट नाही करत, काय झालेलं काय नाही ते. हे कार बेड जो असतो, इन्फ्लेटिंग कार बेड, जो कारमध्ये आपण फुगवू शकतो, तो मी तेवढ्यासाठी मागवला होता की 2-3 दिवस कारने ट्रॅव्हल करायचं बोलल्यावर आपल्यासोबत छोटं बाळ आहे तर आपलं प्रिपरेशन पाहिजे, म्हणून मी हा ऑनलाईन मागवला होता. तो व्यवस्थित फुलतोय बिलतोय, पण त्याचं काही एवढं काम झालं नाही, कारण आमची ट्रिपच कॅन्सल झाली. <laughs> सो हे आता मी इकडे वरती ठेवून देते, उगाचच खाली जागा नको. आणि कधी कधी अरू पाळण्याशिवाय झोपत नाही, म्हणजे झोपाळ्यावर वगैरे झोपतो, तर त्याच्यासाठी मी हा कारमध्ये स्विंग पण मागवला होता, जो कारमध्ये आपण टांगू शकतो आणि बाळाला झोपवू शकतो. या दोन्ही गोष्टी आता मी ठेवून देते वरती. तर तो जो बेड आहे तो कधीही वापरू शकतो. तो जो कार स्विंग आहे तो अजून किती वापरता येईल बघूया आता. आणि फायनली काल kumar ने त्याचे कपडे जरा सॉर्ट केले, जे त्याला नको आहे, जे डोनेट करायचे ते काल आम्ही सेपरेट आउट केले. सो आतमध्ये बऱ्यापैकी स्पेस झालेली आहे, पण ते पण मला अजून ऑर्गनाइज्ड करायची आहे, त्याच्यासाठी मला ऑर्गनायझर्स मागवायचे आहेत. तर हे काही कपडे आहेत त्याचे, ते त्याला अजिबात सध्या लागणार नाही आहेत. ते लग्नाच्या कॅटेगरीतले कपडे आहेत, ते तो कधीही वापरायला काढेल I don't know. So सध्या ते पण वरती स्टोरेजमध्ये टाकून द्यायचे. तर ताईंना सांगते मी वरती टाका, मी त्यांना खालून देते. हे जरा खण उघडा, ह्याच्यात काय ठेवलंय बघा. फुल पॅक आहे ना तो, नेक सपोर्ट वाली पिलो, ते तिथं खुचकून द्या. ह्याच्यात सगळ्या बॅगा बिगा ठेवल्या त्या साईडला. त्याच्यातलं हे निळं हे काढा फक्त त्यातलं आणि परत पिशवी ठेवून द्या. हे काय आहे? हे ड्राय कवर आहे, ते बेड खाली टाकायला, म्हणजे कधी आरूने डायपर नसेल घातलं आणि सुसू बिसू झाली तर खालची बेड नको भिजायला. तर ते पप्पा जेव्हा आमच्या आजारी पडले तेव्हा ते एक मोठ्याच्या मोठं घेतलं होतं. ते मी आता घरी काय कामाचं म्हणून मी इकडे घेऊन आले होते. सावकाश हो.
मला थोडं सर्दीसारखं झालेलं, इथे इथे सायनस एरियामध्ये असं ब्लॉक्ड वाटत होतं आणि म्हणून थोडं डोकं चढलेलं. मी काय केलं, ह्युमिडिफायरवर थोडं वाफ घेतली. आता बरं वाटतंय जरा, श्वास घ्यायला जास्त आराम वाटतोय. अरे टिकली गेली. पण हे खरंच खूप हँडी पडतं. म्हणजे आपण पातेल्यामध्ये पाणी तापवतो, त्याच्यात विक्स वगैरे टाकतो, ते पण ठीक आहे आणि हे पण ठीक आहे, म्हणजे हे पण छान आहे. ह्याच्यात पाणी टाकायचं, विक्स हवं तर ह्याच्यात टाकायचं आणि बस. काय आपल्याला सेटिंग करायची आहे ते करायची. वॉर्म टॉवेलवाली सेटिंग करायची आहे किंवा फेशियल स्टीमरवाली सेटिंग करायची आहे किंवा फक्त ह्युमिडिफायरवाली सेटिंग करायची आहे, असे 3 सेटिंग्स आहेत. त्या दिवशी पण मी ब्लॉगमध्ये सांगितलं. But this is really nice. Product पण छान आहे, ब्रँड पण चांगली आहे. डॉक्टर ट्रस्ट अमेरिकन ब्रँड आहे, बट चांगली आहे. <clears throat> इथे पण बरं वाटतंय आणि इथे पण बरं वाटतंय मला. आता परत दिवसातून 2-3 वेळा वाफ घेईन, अजून थोडं क्लिअर होईल. नवीन वर्षात पार्लरला भेट द्यायला पाहिजे.
अशी बरीच सारी छोटी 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 कामं असतात आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये, जी आपण ह्या ना त्या कारणाने लांबणीवर टाकत असतो. उद्या करू, नंतर केव्हा तरी करू, वेळ मिळाल्यावर करू, आत्ता घाई आहे, सुट्टीच्या दिवशी करू, आत्ता मूड नाही आहे, असं करत करत ती कामं आपण पेंडिंग ठेवतो. आज 31st निमित्ताने माझ्या लाईफमधली अशी जी कामं आहेत, जेवढी उरकता येतील तेवढी उरकायचं मी ठरवलं आहे. त्यातलंच एक काम होतं, मी खूप दिवस पेंडिंग ठेवत होते, ते म्हणजे पिशव्या खूप साऱ्या ठेवून ठेवल्या होत्या मी, पण त्या अनऑर्गनाइज्ड वेमध्ये ठेवल्या होत्या. एक पिशवी शोधायची झाली, 7 पिशव्या काढायला लागायच्या आणि त्यातली पण एखादी हवी तशी मिळाली तर ठीक आहे. म्हणून मी आत्ता फायनली थोडा वेळ दिला, सगळ्या ज्या छोट्या पिशव्या आहेत, म्हणजे एकदम छोटी साईज, त्या ह्याच्यात ठेवल्यात आणि इकडे लिहिलं आहे छोट्या म्हणून, पण ते तुम्हाला दिसत नसेल असेल कदाचित. त्याच्यानंतर जे साडी कवर असतात, साडी पाउचेस, ते सगळे ह्याच्यात ठेवलेले आहेत आणि ह्याच्यावर लिहिलं आहे साडीचं कवच म्हणून. ज्या मोठ्या पिशव्या असतात, नॉर्मल साईजपेक्षा मोठ्या आकाराच्या, त्या ह्याच्यात ठेवल्या आहेत, त्याच्यावर लिहिलं आहे मोठ्या म्हणून. आणि जी नॉर्मल साईज असते, म्हणजे साडीचा बॉक्स, साडीच्या सोबत जी पिशवी मिळते तेवढ्या आकाराच्या ज्या आहेत त्या सगळ्या एकावर एक स्टॅक करून दोरीत बांधल्या. आता या दोरीने का बांधल्या, कारण की ही साईज मला फ्रिक्वेंटली लागते, जी पिशवी हवी आहे ती काढता येते. ह्याच्यात काही जुन्या आहेत, काही नवीन आहेत, त्याच्यामुळे मग हे मी असं बांधून ठेवलं आहे. खूप दिवसांपासून हे चालू होतं डोक्यामध्ये, आज फायनली ते झालं. ह्या काही अशा पिशव्या आहेत ज्या कचरा फेकण्यासाठी उपयोगी पडू शकतात, डस्टबिन बॅग्सच्या कॅटेगरीमधल्या. डस्टबिन बॅग्स आहेत, पण ह्या पण आहेत ना, ह्याच्यातच फेकायचा पहिले पहिले, मग डस्टबिन बॅग वापरण्यात येतीलच. सो या किती दिवस सेपरेट आउट करायच्या होत्या मला, ज्या खराब झाल्यात, फायनली आज केलं. अजून एक पेंडिंग काम होतं, ते म्हणजे आपण ऑनलाईन गोष्टी आजकाल खूप घेतो, मी घेते आणि महागाचे घेते.
त्याचे वॉरंटी कार्ड्स वगैरे त्याच्यासोबत येतात, ऑनलाईन पण असतात आणि काही प्रिंटेड पण असतात. किंवा आपण जे ज्वेलरी घेतो त्याच्या ज्या पावत्या असतात त्या इकडे तिकडे ठेवून गहाळ होतात. किती दिवसांपासून मी त्या सगळ्या साठवत होते, पण त्या सगळ्या अनऑर्गनाइज्ड होत्या. सो आज फायनली ते जे रिसिप्ट कार्ड्स आहेत किंवा ते गॅरंटी वॉरंटीचे कार्ड्स आहेत त्या सगळे मी प्रॉपरली फाईलमध्ये ऑर्गनाईज केलेले आहेत. आज फायनली एवढे सगळे डॉक्युमेंट्स निघालेत. कागदं खराब ज्याचे काही उपयोग नाही आहे, जाळून टाकले तरी चालतील, ते पण बाहेर निघाले. ह्याच्यात बँक रिलेटेड काही गोष्टी आहेत ज्याचा अजून मला स्टडी करायचा आहे, बट तो पण किती दिवस पेंडिंग होता, आज मी करणार फायनली. सध्या तरी हे जे फायली टायली काढल्या आहेत त्या ठेवून देते. आमची किचनमधली जी पायपुसणी आहे ओट्याजवळची ती पायाखालून सरकत होती, म्हणून मी खूप दिवसांपूर्वी ही ग्लूगन खाली घेऊन गेले होते आणि या ग्लूगनने तिचा बेस फिक्स केला सो that ती थोडी अँटी स्लिड व्हावी. ही ग्लूगन तेव्हापासून बाहेरच आहे, त्या वरच्या खणात ठेवायची आहे. आज फायनली त्याला मुहूर्त मी लावते. हे मण्यांचं पाकिट पण किती दिवस बाहेर होतं, ते पण आज मी ठेवून देते. हळू बोलते कारण अरू झोपलाय, त्याला जरासा पण आवाज झाला तो उठतो तो. स्टॅपलर दोन दोन आहेत खणात काढलेले, पण एकात पण पिन नाही आहे, त्या पिना पण वरतीच आहेत. हे तिन्ही गोष्टी करून टाकते. किती दिवस पेंडिंग आहेत, आज मुहूर्त लावते. अजून खूप सारी कामं पेंडिंग आहेत, बट आता आपण जाऊया खाली. अरू झोपलाय, मी त्याला तसंच खाली घेऊन जाते, कारण की आज 31 असल्यामुळे एक छोटासा प्लॅन झाला आहे. आमचे सगळे फ्रेंड्स येत आहेत आपल्या घरी. बिर्याणीचा बेत आहे, मला वाटतं चिकन का mutton biryani, I am not sure, खाली गेल्यावर कळेल काय ते. मी मार्गशीर्ष गुरुवार करते, त्याच्यामुळे मला ते खायचं नाही, माझ्यासाठी काहीतरी वेगळी सोय आहे. सो let see खाली जाऊन काय kumar प्रिपरेशन करतोय. त्याचा फोन आलेला.
Okay, so this thing I am seeing first time in my life like this. What is it?
बोकडाचं तंगडं,
बोकडाचं तंगडं. आणि तुम्ही काय बनवणार आहात?
रान तंदूर,
रान बिर्याणी असं, सॉरी, रान तंदूर.
रान तंदूर,
ते काय काय केलंस त्याला? रेग्युलर चिकन मॅरिनेट.
चिकन तंदूरची हे करतो, तो सगळं मॅरिनेट करून ठेवलं.
तू काय खातोयस?
आगे का प्रोसेस चॉकलेट
आणि मला अरुणने परत मारलंय.
मागते होतं दोन्ही, दोन्ही मागते होते तुला फोटो संपलेला, मग मला घेऊन आलो.
हा.
तर व्यासपीठावरती मान्यवरांचं आगमन झालेलं आहे, तर आपण इमॅजिनरी पुष्पगुच्छ घेऊन देऊन त्यांचं स्वागत करूया.
Imagine.
Please welcome Nikhil Sheth.
Thank you, thank you.
Sneha जुनी झाली आता.
हा.
पिल्लू, शोनी, पापडी, हे बघ, हे बघ, इकडे बघ, इकडे बघ, ए पिल्लू, आरू.
हस हस थोडासा. हे बघ इकडे बघ, इकडे बघ.
दुसरे मान्यवर सुद्धा व्यासपीठावर आलेले आहेत, तर इमॅजिनरी पुष्पगुच्छ देऊन त्यांचं पण स्वागत. भाषण, भाषण बोल.
नमस्कार. काय भाषण नाही आम्हाला करता.
नाही,
अ ब
तयारी चालू आहे आणि हे आमच्या घरचे मान्यवर आहेत.
जन्म हा चिखली या गावी एवढाच केला.
लोकमान्य टिळक यांचा जन्म चिखली या गावी झाला.
चिखली या गावी झाला तेच आम्हाला येत होत.
लोकमान्य टिळक.
बाकी नाव
सदुसष्ट
दोन शब्द ऐकून घेतले सगळ्यांनी, त्याबद्दल धन्यवाद.
काय काढायचं? अरे अरे खाली मोठे आहे तो, हे खाली हे जाणार जळून खाली बारीक बारीक.
नक्की जाणार नाही तर
ह्या
अरे हा नाही नाही
मग
काट्या कुट्या आपल्या आवारातल्या गोळा केल्या, बाकीच्यांना कामाला लावलं होतं.
जाळून
स्नेहा इकडे आरूच्या पार्टीवर बसले.
Hello Samruddhi.
Hello, it's half done,
जंगली
नाही नाही
No, not at all.
माणसांचा खाणा.
not at all.
ती अजून 5% पण नाही झाले.
प्रोफेशनल बार्बेक्यू मेकर.
Professional आहे रे तो. तुझा पहिला ढाबा होता काय?
आता मी wow samruddhi ढाबा टाकायचा.
Wow Samruddhi dhaba.
Wow Samruddhi dhaba टाकायचा मला.
पहिलं हे नीट करून दाखव.
अजिबात विश्वास नाही पाहिजे, अजिबात विश्वास ठेवत नाही.
नाही, असं फर्स्ट टाइम बघतेय ना एवढं.
तो हे माहिती आहे का डायलॉग, तुमने वो पिक्चर देखी है <laughs> तो मेरा काम आसान है बोलतो, <laughs> माहिती आहे ना? तो कुठला तरी आहे कशात तरी हा, तुमने वो मूवी देखी है नहीं तो मेरा काम आसान हो गया.
इम्रान हाशमीचा डायलॉग आहे तो. हा.
तसं नाही का? हे तुम्ही खाल्लत नाही ना आधी कधी? हा मग ठीक आहे, असंच असतं.
असंच असतं ते.
बिर्याणी.
निखिल, तू हे खाणार आहेस? तू काय खाणार आहेस?
माझा पनीर स्पेशल, फक्त मसाला त्याचाच आहे.
अरे वा वा वा.
रान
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 रान तांदूळ
मसाल्यामध्ये
पनीर.
रान
ह्या रान शब्द कुठून आणलात तुम्ही?
आम्ही ना आणलाय, तो ऑलरेडी आहे.
मग
ओजसने आम्हाला एका हॉटेलमध्ये दाखवला तो रान.
अच्छा,
आणि ते स्वप्न आमचं अधुरं राहिलं.
म्हणून इथे पुऱ्या करताय ते एक्सपेरिमेंट.
कुठला होता ते?
लोणावळ्याचं शीतल ढाबा
शीतल शीतल
तिकडे तुम्ही काय खाल्लात?
रान बिर्याणी खाल्ली.
रान बिर्याणी.
नाही, आम्ही ती खायचा एक प्रयत्न केला पण त्यांनी काय आम्हाला ती बिर्याणी दिली नाही.
काय करते काकी? Baby shark do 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 do, baby shark do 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 do, baby shark, mommy shark do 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 do, mommy shark do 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 do, mommy shark do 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 do, mommy shark. काकी आवडली बाबू? काकी आवडली? हा, आवडली आवडली आवडली. आता आम्ही तुम्हाला दिसत असेल की नसेल एक्झॅक्टली, रात्रीचे 12 वाजले.
काहीच नाही दिसणार.
So happy new year to all of you. आमचं खाऊन पिऊन सगळं झालं, बट अरुणने मला वेळच नाही दिला की मी काही शूट करावं. आणि आम्ही लोणावळ्याला गेलो होतो तेव्हा मला काही गेम्स पण खेळता आले नव्हते, त्यामुळे आज मी काही ब्लॉग नाही केला. मी 2-3 डाव खेळले गेमचे अँड फायनली मला कळलं तो गेम काय असतो ते. आणि आता आम्ही आलोय बीचवर, तर बऱ्यापैकी इथे पब्लिक आहे, लँटर्न्स वगैरे सोडतायत हवेमध्ये. आम्ही आलोय, म्हटलं बघूया काहीतरी एन्जॉय. I know तुम्हाला काही दिसत नसेल, so sorry about it. Happy new year guys, happy new year, happy new year, happy new year, happy new year. अहो हॅपी न्यू इयर. एला बच्चा पिल्लू, हॅपी न्यू इयर सोनू. ते मेन alibag सिटी आहे आणि तिकडे मस्त फटाके फुटतात. मोबाईलमध्ये एवढं कॅप्चर नाही होत आहे, but with naked eyes all this is beautiful.
पण आहे. तुम्हाला पाहिजे होता.
Finally एक तरी कॅप्चर झाला.
सगळे पहिले कॅमेऱ्याकडे बघतात and then they will behave nicely.
हा, मग शांत राहायचं आता.